नमस्कार मंडळी, मी krishnaatre आणि आपण बघत आहात माझा संवाद. विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या आणि अनेक प्रकारचा उहापोह सध्या प्रसारमाध्यमामध्ये चर्चेला जाऊ लागलेला आहे. लोकसभेतील पराभवानंतर महायुतीचे नेते थोडेसे सावरलेले दिसून येत आहे आणि ह्यामध्ये कोणी कोणाला मात दिला, दादांनी काकांना मात दिली की आज फडणवीस साहेबांनी उद्धव ठाकरेंना मात दिली की शिंदे सगळ्यांच्यावर वरचढ चढले ठरले. म्हणजे या सगळ्यामध्ये किंगमेकर कोण याची सध्या उहापोह जोरदारपणे चालू आहे प्रसारमाध्यमामध्ये. आणि निवडणुका फक्त विधान परिषदेच्या होत्या, त्याला मतदान करणारे फक्त आमदार होते आणि फक्त 23 मतं ॲडजस्ट करणं किंवा या सगळ्याचा हे करणं मोठी सोपी गोष्ट, सोपी नाही म्हणता येणार त्यांच्या दृष्टीनं, परंतु <clears throat> अप्रत्यक्ष निवडणूक असल्यामुळे त्याचा प्रभाव सर्वसामान्य जनतेवर किंवा समाजावर पडत नाही मित्रांनो. कारण विधान परिषदेची निवडणूक वेगळी आणि विधानसभेची वेगळी. विधानसभेमधून प्रत्यक्ष जनता त्यांना मतदान करत असते, आमदाराला तर मॅनेज करता येतं, पण जे काय लाख 2 लाख एका विधानसभेमध्ये मतदार असतात, जवळजवळ आता 2 लाखाच्या आसपास एक विधानसभा गेली असून या सगळ्यांना मॅनेज करणं एवढी सोपी गोष्ट नाही. आणि त्यात अनेक प्रकारचे वातावरण समाजामध्ये जे काही गोंधळ निर्माण झालेला आहे, समाजामध्ये दुही निर्माण झालेली आहे, एकमेकाकडं जातीयतेच्या आडून किंवा भेदभाव निर्माण झालेला आहे, त्याला तुम्ही तोड कसा देणार आहे, त्याला उत्तर कसं देणार आहे, हा एक मोठा प्रश्न आहे. परंतु ह्या विधान परिषदेच्या निवडणुकीमधून कोणी आपला सेफ गेम खेळला याची चर्चा होत राहते होणार आहे मित्रांनो. यामध्ये माझ्या मते तरी अजितदादांनी एकदम सेम आपण काय म्हणू सेफ गेम खेळलेला दिसून येतो. लोकसभेच्या निवडणुकीनंतर अजितदादांनाच सगळ्यात जास्त टार्गेट करण्यात आलेलं होतं. त्यांचे आमदार जे काय 40, 41, 39 माझ्या मते 40 आमदार त्यांच्या गटामध्ये होते, ते त्यांच्याबरोबर राहणार नाही अशा अनेक प्रकारची आवई उठवण्यात आली होती. त्यामुळं अजितदादासुद्धा त्यांच्या मनातसुद्धा चलबिचल झाली असून, परंतु लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत त्यांनी जे काही मौन बाळगलं आणि आपली रणनीती, आपली डावपेच प्रसारमाध्यमापुढे किंवा त्यांचे जे काही प्रवक्ते त्यांनी उघड न करता, बडबड न करता, कॅमेऱ्यासमोर येऊन काही पण बडबड न करता योग्य मौन ठेवून त्या डावपेचावर आपलं काम करण्यास सुरुवात केली आहे आणि त्याचा एक यशस्वी इम्पॅक्ट ह्या विधान परिषदेमध्ये आपल्याला दिसून आलेला आहे. आज जरी अनेक प्रकारचे विश्लेषक सांगतात की हे 40 पैकी त्यांचे आमदार विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्याकडे राहणार नाही, परंतु आजच्या घडीला त्यांनी जे काही त्यांचे 2 आमदार निवडून आणले, म्हणजे 23 दुणे 46 त्यांच्याकडे म्हणजे जवळजवळ 5-6 आमदार त्यांनी मतं त्यांनी मिळवले, आपले आमदार शाबूत ठेवून, याला महत्त्व आहे मित्रांनो. म्हणून ह्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये तरी सगळ्यात सेफ गेम अजितदादांनी खेळलेला आपल्याला दिसून येतो. म्हणजे ज्यांनी त्यांनी फडणवीस साहेबांनी त्यांचे 5 आमदार निवडून आणण्याचा योग्य प्रकारे डावपेच टाकले, शिंदेंनी त्यांचे 2 आमदार निवडून आणण्याचा डावपेच योग्य प्रकारे जिंकले आणि त्याचबरोबर जे काही मिलिंद नार्वेकर ठाकरे साहेब, उद्धव ठाकरे साहेबांचे शिवसहाय्यक म्हणून प्रसिद्ध आहे, सगळ्या पक्षांमध्ये त्यांचे हितचिंतक आहे असे म्हणतात, आता हितचिंतक शब्द वापरतो, त्यामुळं ते निवडून येणं सहज होतं. परंतु या सगळ्यात महत्त्वाचा इम्पॅक्ट घडला तो काय शेकापाचे जयंत पाटील यांचा पराभव झाला आणि एक पक्ष विधान परिषद आणि विधानसभेमधून संपलेला आपण बघितला असेल मित्रांनो. असं म्हणतात की काकांच्या जे नादी लागल ते त्यांचं काही खरं नसतं, बरोबर आहे की नाही, त्यांचा पक्ष बुडण्यास सुरुवात होते. या प्रकारे आणखीन एक पक्ष महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरून गायब झालेला आपल्याला दिसेल थोड्या दिवसामध्ये. तर मित्रांनो, मला सांगायचं तात्पर्य एकच की अजितदादांविरुद्ध जे काही नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केलेला होता <clears throat> प्रसारमाध्यमांनी म्हणा किंवा वेगवेगळ्या राजकीय विश्लेषकांनी म्हणा, त्या सगळ्या नेरेटिव्हला एक मौन बाळगून योग्य प्रकारे डावपेच राखून दादांनी हे यशस्वीपणे दाखवून दिलं की मी सुद्धा एक मुरलेला राजकीय नेता आहे आणि मला सुद्धा डावपेच खेळता येतात. जरी आज काकांच्या बाजूने सगळी प्रसार यंत्रणा असली तरीसुद्धा जे काही आमदार आहे ते माझ्याच बाजूने आहे आणि जनतासुद्धा माझ्या बाजूने आहे, हे दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी ह्या निवडणुकीमध्ये केलेला आपण बघितला असेल मित्रांनो. म्हणून अजितदादांनी ज्या काही प्रकारची खेळी केली आणि काँग्रेसचे आमदार फोडण्यास यशस्वी झाले आणि आपले दोन्ही आमदार निवडून आणण्यास ते यशस्वी झालेले आहे, त्यामुळं जे काही सध्या प्रश्न उभे राहतात ते त्यांच्या म्हणजे पवार साहेब, मोठे पवार साहेबांच्या हे होतं, कारण त्यांनी अगोदरच सेफ गेम खेळला होता, त्यांचा कोणताही नेत्याला त्यांनी तिकीट दिलं नव्हतं, दुसऱ्या नेत्याला बाहेरून पाठिंबा दिला होता, म्हणजे त्यांचे पुरस्कृत शेकापा ते जयंत पाटील म्हणून उभे होते, त्यांचा पराभव होणार हे जवळजवळ पहिल्या दिवसापासून हे होतं. आणि ह्या माध्यमातून एक परत एकदा एक महाविकास आघाडीमध्येच सर्व काही आलबेल आहे असं पेरण्यात महायुती बऱ्यापैकी यशस्वी झालेली आपण बघत असेल मित्रांनो. शिंदे साहेब म्हणा, फडणवीस साहेब म्हणा, अजितदादा म्हणा, यांनी सगळ्यांनी एक सेट केला नेरेटिव्ह आणि महाविकास आघाडीमध्येच कसं चलबिचल आहे, लोकसभेच्या पराभवानंतर महायुती फाटते की काय, त्यांच्यामध्ये चलबिचल निर्माण झालेली आपण बघितलं असेल. कोण म्हणजे ती एक गठ्ठा राहती का नाही महायुतीच, म्हणजे अजितदादा फुटतात की शिंदे साहेब बाजूला जातात की भाजप एक स्वतंत्रपणे लोक विधानसभेमध्ये निवडणुका लढवतात असा एक प्रकारचा उहापोह सध्या चालू होता. म्हणजे शिंदे आणि फडणवीस एकत्र राहू शकतात, परंतु अजितदादा साहेब <clears throat> हे एकत्र राहू शकत नाही युतीमध्ये. हे जे काही नॅरेटिव्ह पसरवण्याचं काम लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुरू होतं त्याला उत्तर ह्या विधान परिषदेच्या निवडणुकीमधून दिलंय असं मला वाटतं मित्रांनो. या सगळ्यामध्ये सेफ गेम अजितदादा ठरले. जरी आज सगळे लोक फडणवीस साहेबांना किंग मेकर ठरवत असेल किंवा चाणक्य ठरवित असेल, परंतु यामध्ये सगळ्यात जास्त धोका अजितदादांना होता आणि अजितदादांनी तो धोका ओळखून योग्य प्रकारे डावपेच आखून आपले आमदार इम्पॅक्ट ठेवून प्रत्येक उलट काँग्रेसचे किंवा इतर पक्षाचे आमदार त्यांनी फोडून आपले दोन्ही उमेदवार निवडून आणण्यात यशस्वी झालेले. <clears throat> प्रसारमाध्यमे शिंदे साहेब किंवा फडणवीस साहेब <clears throat> यांनी योग्य रणनीती आखून आपले 9चे 9 आमदार निवडून आणलेले आहेत असं म्हणतात, परंतु त्यामध्ये अजितदादांचा सुद्धा मोठा वाटा आहे <clears throat> आणि योग्य प्रकारे आपल्या काकांना धोबीपछाड दिलेलं त्यांनी आपण बघितलं असेल ह्या निवडणुकीपुरतं. लोकसभेमध्ये तर काकांनी पुतण्यांना लोळवलेलं आपण बघितलं असेल मित्रांनो, परंतु विधानसभेमध्ये काय आहे, कारण अजितदादांचं टार्गेट विधानसभा आहे, लोकसभा त्यांचं टार्गेट नव्हतंच पहिल्यापासून. आपल्या महाराष्ट्रामध्ये आपली पाळामुळं खोल राहणं आणि एक दिवस महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होणं हे अजितदादांचं स्वप्न आहे. आता ते स्वप्न कधी साकार होईल, काय होईल, कशा प्रकारे होईल, का परत काकांकडे जावं लागेल, <clears throat> ह्यानंतरचा उहापोह आहे मित्रांनो. काकांकडं त्यांना मुख्यमंत्रीपद मिळणार नाही म्हणूनच ते त्याच्यामध्ये आले, भाजपच्या संघ आले. परंतु आता भाजपने शिंदे साहेबांवर इतका विश्वास दाखवलेला आहे, आता शिंदे साहेबांनाच ते प्रोजेक्ट करतात म्हटल्यावर अजितदादांचा नंबर कधी लागेल सांगता येत नाही. परंतु ह्या निवडणुकीमधून अजितदादा एक उत्तम राजकारणी आहे, उत्तम रणनीतिकार आहे. हे जसं फडणवीस शिंदे साहेब रणनीती आखू शकतात तसं दादासुद्धा आखू शकतात हे त्यांनी दाखवून दिलं आणि आपल्याच काकांना योग्य प्रकारे मात देऊन आपले आमदार आपल्याबरोबर शाबूत आहे हे त्यांनी ह्या विधान परिषदेच्या निवडणुकीमधून दाखवून दिलेलं आहे. म्हणून सगळ्यात <clears throat> उत्कृष्टरित्या निवडणूक कोणी लढवली असेल ते अजितदादांनी. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.